पुण्यातील Nilesh Ghaiwal प्रकरण निसरता निसरता पोलिसांच्या नाकी नऊ आल्यात. पण इकडे राजकारणात म्हणजे राम शिंदे आणि रोहित पवार यांच्यामध्ये तूतुमेमे सुरू आहे आणि खास करून महायुतीमध्ये याच घायवळवरून वेगळाच गोंधळ पाहायला मिळतोय. म्हणजे शिंदेंच्या शिवसेनेचे रवींद्र धंगेकर हे भाजपच्या चंद्रकांत पाटलांवरती आणि त्यांच्यासोबत काम करणाऱ्या किंवा त्यांच्यासोबत असणाऱ्या समीर पाटलांवरती घायवळच्या संबंधांवरून बोट ठेवतायत. धंगेकर थेट पुरावे दाखवत आरोप करतायत. यावरून महायुतीमध्ये घमासान रंगल्याचं पाहायला मिळतंय. भाजपनं सुद्धा ही गोष्ट शिंदेंच्या कानावरती घातली. शिंदेंनी धंगेकरांना शांत राहण्याचा सल्लाही दिला, पण शिंदेंच्या आदेशानंतरही धंगेकरांची गाडी सुसाट धावते. पण आता धंगेकरांच्या अडचणी याच मुद्द्यामुळे वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. धंगेकर कायद्याच्या कचाट्यात अडकण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नेमकं धंगेकरांसोबत काय घडलं, प्रकरण एकंदरीतच काय आहे, पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तर कोथरूडमधल्या गोळीबारानंतर Nilesh Ghaiwal फरार झाला. बनावट कागदपत्रांच्या आधारे पासपोर्ट तयार करून त्यानं युरोपात पळ काढलाय. धंगेकरांच्या आरोपानुसार चंद्रकांत पाटलांच्या ऑफिसमध्ये काम करणारे, त्यांच्यासोबत राजकीय कार्यक्रमांना दिसणारे समीर पाटील यांनीच कुख्यात गुंड Nilesh घायवळला भारतातून फरार व्हायला मदत केली. या मुद्द्यावरून धंगेकरांनी चंद्रकांत पाटलांचे गुन्हेगाराशी संबंध आहेत यावरती बोट ठेवलं. समीर पाटील Nilesh घायवळचे निरोप चंद्रकांत पाटलांना पोहोचवतो. समीर पाटील पोलिसांवरती दबाव टाकतात. चंद्रकांत पाटलांच्या माध्यमातून समीर पाटील कोथरूडमधील गुन्हेगारी हँडल करतात असे आरोप धंगेकरांकडून करण्यात आले. दरम्यान धंगेकरांचे हे आरोप समीर पाटील यांनी माध्यमांशी बोलताना फेटाळून लावले. मी एक उद्योजक आहे, मी कुठेही कामाला नाही, चंद्रकांत पाटलांच्या ऑफिसमध्ये सुद्धा मी कामाला नाही, ना माझा भाजपशी संबंध आहे. मी दादांसोबत सामाजिक कार्यामध्ये काम करतो. रवींद्र धंगेकर यांचा पराभव झाला याचा त्यांना राग मनात धरला असावा असंही समीर पाटील यांनी म्हणालं. एवढंच नाही, रवींद्र धंगेकर यांच्या विरोधामध्ये मी कोर्टात अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार असल्याचंही समीर पाटलांनी म्हटलं. यानंतर धंगेकरांनी समीर पाटील आणि घायवळ तसेच चंद्रकांत पाटलांचे घायवळासोबतचे फोटो बाहेर काढले आणि एकच बार उडवून दिला. चंद्रकांत दादांनी माझ्या प्रश्नांची उत्तरं द्यावीत अशी मागणीही त्यावेळी धंगेकरांनी केली. रवींद्र धंगेकर हे कोथरूडमधील गुन्हेगारांच्या अनुषंगाने सातत्यानं भाजपच्या नेत्यांवरती टीका करत आहेत. अशातच धंगेकर यांच्या मुलाचेही काही फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झाले होते. या फोटोमध्ये रवींद्र धंगेकर यांचा मुलगा गुंड गजा मारणे याच्या सोबत दिसला, तर दुसऱ्या एका फोटोमध्ये धंगेकरांच्या चिरंजीवांनी बंदूक हातात घेतल्याचं दिसतंय. या फोटोंवरही रवींद्र धंगेकर यांनी उत्तर देताना म्हटलं, कुख्यात गुंड Nilesh Ghaiwal याबाबत बोलायला लागल्यानंतर भाजपकडून आपल्या कुटुंबाला लक्ष्य करण्यात येतंय. भाजपच्या सोशल मीडिया टीमकडून माझ्यावरती आणि माझ्या कुटुंबावरती गंभीर आरोप करण्यात येत आहेत. माझ्या एकवीस वर्षाच्या मुलाचे फोटो व्हायरल करण्यात येत आहेत. माझा मुलगा एकवीस वर्षांचा आहे आणि जो गजा मारणेसोबत त्याचा फोटो आहे तो दोन वर्षांपूर्वीचा असून तो कॉलेजमध्ये होता. तो गणपतीच्या एका कार्यक्रमाला गेला असताना त्या ठिकाणी गजा मारणे भेटला आणि त्यानं तो फोटो काढला. दुसरा फोटो जो व्हायरल होतोय त्या फोटोमध्ये माझ्या मुलाच्या हातामध्ये असलेली बंदूक ही खेळण्याची बंदूक आहे.
तो धंगेकरांचा मुलगा आहे, त्याने चमचा लिंबूनी खेळायचं का? तो बंदुकीने खेळणारच ना, आणि ती खेळण्याची बंदूक आहे. पाहिजे असेल तर मी दाखवतो, माझ्या घरात आता सुद्धा दोन ते तीन बंदुका आहेत ज्यात फुगे फोडायच्या आहेत, असं स्पष्टीकरण रवींद्र धंगेकरांनी दिलं. यानंतर भाजपच्या नेत्यांकडून शिंदेंच्या कानावरती धंगेकरांच्या विरोधात गोष्टी केल्या. यानंतर Eknath शिंदेंनी धंगेकरांना शांत राहण्याच्या सूचनाही दिल्याचं बोललं जातं. मात्र त्यानंतरही रवींद्र धंगेकर यांचे आरोप सुरूच आहेत. धंगेकरांच्या म्हणण्यानुसार माझ्यावरती गुन्हे दाखल करण्याचं षडयंत्र आखलं जात आहे. चार ते पाच गुन्हे दाखल करून माझ्यावरती मकोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्याचा प्लॅन आहे. तसेच मला तडीपार देखील करण्याचा प्लॅन असल्याचा आरोप रवींद्र धंगेकर यांनी केला. चंद्रकांत पाटील हे समीर पाटील यांच्या मार्फत हे करत असल्याचा गौप्यस्फोट देखील धंगेकर यांनी केला. मात्र आता धंगेकरांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे, कारण शिंदेंच्या कानावरती गोष्टी घालूनही धंगेकरांनी आरोपांच्या फैली सुरूच ठेवल्यानं समीर पाटील यांनी न्यायालयामध्ये धाव घेतली आहे. समीर पाटील यांनी धंगेकरांविरुद्ध मानहानीचा दावा ठोकणार असल्याचं बोलले बोलले आणि वकिलांमार्फत धंगेकरांना नोटीस पाठवली जाणार असल्याचंही समीर पाटलांनी म्हटले. यानंतर आता रवींद्र धंगेकरांनी पत्रकार परिषद घेऊन समीर पाटील यांच्यासोबत बसून चर्चा करायला तयार आहे असं खुलं आव्हान दिलं होतं. आणि आता त्यानंतर उद्या पत्रकार परिषद घेऊन धंगेकरांच्या आरोपाला उत्तर देणार असल्याचंही समीर पाटील यांनी म्हटले. त्यामुळे आता घायवळ प्रकरणावरून महायुतीमध्ये खडाजंगी होणार हे चित्र पुण्यामध्ये पाहायला मिळते. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.